हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तर आज सकाळचे वाजलेले आहेत दहा, दहा वाजून गेलेले आहेत आणि आता आपण म्हणजे आमची सकाळ तर खूप लवकर झालेली आहे, पण व्हिडिओसाठी आता सुरुवात झालेली आहे. तर आज आहे संडे आणि संडेचं आज काय काय स्पेशल होते ते आपण सगळं बघूया. सकाळ रात्रीपासून खूप पाऊस चालू होता, आता जरा पावसाला थांब झाली आहे, थांबलाय थोडासा. की वातावरण तर खूप छान आणि सुंदर हिरवगार असं झालेलं आहे. तर चला इथे आम्ही आता फ्रेश झालेलो आहोत आणि काहीतरी खायचं, कारण आता भूक लागलेली आहे. तर इथे चहा जो आहे तो रेडी झालेला आहे. आता आपला फक्त पोहे तयार करायचे आहेत, कारण की इशिकाला पोहे खायचे आहेत. हो ना इशिका? आज माझ्या इशिकाला पोहे खायचे आहेत.
हाय फ्रेंड्स, तुम्हाला बघितलं ना, मी पहिले तुम्हाला दाखवत होते माझे व्हिडिओ, तीच आहे मी. आज माझी मम्मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे नक्की व्हिडिओ बघा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करायचं भूलू नका बरं.
तर चला आता आपण मस्तपैकी छान पोहे बनवून घेऊया. आणि तर बघू शकता इथे आपले गरमागरम पोहे हे तयार झालेले आहेत आणि त्याच्यासोबतच चहा देखील रेडी झालेला आहे. तर हा आहे माझा कप. माझा म्हणजे आम्ही दोघेही जण याला वापरतो. हा कप खूप सुंदर आहे आणि हा इतर कुठेही मिळत नाही. तर हा कप फक्त गोव्याला मिळतो. आम्ही गोव्याला गेलो होतो फिरायला, त्यावेळेस आम्ही हे कप घेतले होते. हा त्यावेळेस शंभर रुपयाला एक कप पडला होता आणि हे असे मी दोन कप घेतले होते. एक कप माझ्या नंदेला खूप आवडला, तर त्या ते कप घेऊन गेलेले आहेत आणि आमच्याकडे हा एक कप आता राहिलेला आहे. आणि खूप सुंदर आणि छान असा आणि खूप टिकाऊ, खूप मजबूत आहे हा. सहजापणे तुटणार नाही, सहजापणे अजिबात तुटणार नाही. आम्ही असं कुठे गेले आणि मला तिकडे एक क्रॉकरी वगैरे काही छान दिसलं की ते मी नक्कीच घेत असते, कारण की मला असं कलेक्शन करायला खूप आवडतं. हा माझा खूप फेवरेट आणि छान कप आहे. तर इथे आपला नाश्ता हा लागलेला आहे, तयार झालेला आहे. तर चला नाश्ता करून घेऊया. तर इशिकासाठी मी आता काहीतरी पौष्टिक आणि सुंदर छान असं तिला विटॅमिन कॅल्शियम त्याच्यातून भेटेल असं काहीतरी बनवलेलं आहे. तो आहे मुगाचा पराठा पराठा म्हणा किंवा त्याला चिला म्हणतात काहीतरी. मूग आहेत, याला मी रात्री भिजत घातलं होतं या मुगांना आणि आता याला चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून. हे थोडीशी तिला फ्राय करून देणार आहे मी चार वाजताच्या स्नॅक्ससाठी. तर अशा प्रकारे मिक्सरमधून त्याचं बॅटर काढून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला ज्या आवडत असतात ते व्हेजिटेबल तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. मी सध्या याच्यामध्ये फक्त ऑनियन आणि टोमॅटो आणि कोथिंबीर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अशा प्रकारे पराठा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही याला ग्रीन चटणीसोबतही देऊ शकता आणि मी आता इशिकाला हे फक्त टोमॅटो सॉससोबतच देणार आहे. पौष्टिकने भरलेलं, कॅल्शियमने भरलेलं मुगाचा पराठा. गेल्या तीन चार दिवसाआधी म्हणजे तिची तब्येत जास्त खराब होती, खूप जास्त तिची तब्येत खराब होती, तिला फिवर होता आणि त्या फिवरमुळे तिचं पूर्ण असं गळून गेली होती ती, जेवणही तिने व्यवस्थित केलं नाही त्याच्यामध्ये. तर तिला हॉस्पिटलला पण दाखवलं आम्ही, तिला चांगले प्रोटीन पावडर आणि तिला चांगले म्हणजे बरे झाल्याच्यानंतर तिला कॅल्शियमचं पण मल्टीव्हिटॅमिनचं पण तिला खूप काही दिलेलं आहे. पण जेवढं आपल्याकडून खाण्यातून गेलं तेवढं आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. तर मी अशाच काही काही नवीन नवीन छान छान रेसिपीज बनवून तिला देणार आहे. तुमच्या घरामध्ये पण तीन ते पाच वर्षापर्यंत जे लहान मुलं आहेत किंवा जे खात नाही चांगलं, ज्यांना आवडत नाही त्यांना असं काहीतरी वेगळं करून दिलं की मुलं आरामशीर खाणार म्हणजे खाणार, असं डॉक्टरांनी मला सांगितलं. त्याच्यानंतर मी आता हे करत आहे. आता बघूया इशिकाला हा मुगाचा पराठा किती प्रकारे चांगलं तिला आवडतो. तर let's see. आपण लहान होतो, बालवाडीमध्ये असतो किंवा पहिलीला असतो, त्यावेळेस आपल्याला मूग मटकी हे सगळे चांगले बॉईल करून भेटत होते. पण आता असं नाही आहे, यांच्या शाळेमध्ये असं काही मिळत नाही. देत तर काहीच नाही, उलट सगळं आपल्याकडून घेतातच. तर लहानपणी आपल्याला हे सगळ्या गोष्टी चांगल्या खायला खायला मिळालेल्या आहेत. घरातून नाही पण शाळातून तर हे नक्की देत होते. नंतर शाळामध्ये खिचडी वगैरे मिळायची, त्याच्यामध्येही भरपूर असे व्हेजिटेबल्स असत होते. गव्हर्मेंट स्कूलमध्ये हे सगळ्या फॅसिलिटी होत्या. आता आताचं मला माहीत नाही. मी तुम्हाला हे अगदी दोन हजार दोन हजार दोन, दोन हजार तीन, दोन हजार चारची गोष्ट सांगत आहे. त्यावेळेस आम्हाला हे सगळं मिळत होतं. सगळे कडधान्य त्याच्यामध्ये बॉईल करून आम्हाला मिळत होते सकाळी नाश्त्यासाठी आणि मग दहाच्या सुट्टीमध्ये आम्हाला गरम गरम खिचडी असं भेटत होतं. आम्ही घरून फक्त थोडंसं लोणचं किंवा थोडीशी चटणी असं काहीतरी घेऊन जायचो आणि नंतर खिचडी ते मिळतच होती शाळेमध्ये आणि ती खूप पौष्टिक असायची. तर आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही म्हणताल की टोमॅटो सॉस तर मार्केटचा आहे, तर नाही, हा टोमॅटो सॉस देखील मी घरी बनवलेला आहे. ज्यावेळेस टोमॅटो स्वस्त असतात, स्वस्त असतात त्यावेळेस मी टोमॅटो घरी आणून त्याचा सॉस बनवून ठेवत असते. तर चला आता बघूया. इशिका चल घे आणि लवकर फिनिश करून दाखव बरं आम्हाला. सॉस लावा.
कसं आहे? ओके, फायनली डन. तिला आवडलेला आहे आणि दुसराही तयार करून ठेवते. ज्या खाल्ला तर चांगलीच गोष्ट आहे, नाही लागणे खाल्ला तर भूक लागेल त्यावेळेस ती खाणारच आहे. तर इथे दुसरा जो आहे तो खूप सुंदर आणि छान बनलेला आहे, कारण की मी बॅटरमध्ये थोडंसं पाणी मिक्स केलं, आधी नव्हतं केलं तर थोडंसं जड झाला. आताचं बघू शकतो तुम्ही किती सुंदर आणि छान झालेला आहे. तर चला, भरपूरशी कामं पडलेली आहेत, अजून भांडी घासायची बाकी आहेत आणि दुपारचा स्वयंपाक तर बाकीच बाकी आहे. इशिकाचं झाले, आता आम्ही दोघं जण रात्रीच्या पोळ्या भरपूर पडलेल्या आहेत, आम्ही त्याच खाऊ. भरपूर नाही, दोनच आहेत, त्याच पोळ्याचं काहीतरी बनवते आणि खाऊ आम्ही आता. Okay, so bye. हे संध्याकाळ झालेली आहे आणि आता संध्याकाळचं आपल्याला आज संडे आहे, तर संध्या संडेचं आपल्याकडे आज चिकन आहे. आम्ही ख्रिश्चन आहोत, जसं की मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तर श्रावण महिन्याशी आमचं काहीही नसतं. तर आज आठ वाजता छावा पिक्चर आहे, तर तो बघायचा आहे. टाईम तुम्ही बघू शकता, साडेसात होऊन गेलेले आहेत आणि आपल्याला लवकरात लवकर स्वयंपाक आटपून टायमावरती टी व्हीच्या समोर बसायचंच आहे. तसंच मी थिएटरमध्ये बघितलेला आहे पिक्चर, परंतु पुन्हा एकदा बघायची हौस आहे आणि त्यासाठी लवकरात लवकर स्वयंपाक करून घ्यायचा आहे. इथे मी आता थोडासा राईस घालते, कारण की इशिकाला आणि तिच्या डॅडीला राईस खायची खूप इच्छा झालेली आहे. तर चिकनाच्या रस्स्यासोबत थोडासा राईस तर बनता आहे, तर राईस टाकते आणि लवकरात लवकर दोन तीन पोळ्या करून घेते. भाजी झाली की आम्ही मग फ्री, मग जेवण कधीही करता येतं. तर चला कामाला सुरुवात करते. तर इथे मी आता भात शिजायला घातलेलाच आहे आणि आपलं चिकनही शिजून रेडी आहे. आता आम्ही थोडंसं बाहेर जातो आणि दूध आणि इशिकाला पॉपकॉर्न खायची आहे पिक्चर बघताना. पॉपकॉर्न, चिप्स आणि कोल्ड्रिंक्स आणायचे आहे. तर आपण फटाफट दुकानात जाऊया आणि सगळं सामान घेऊन येऊया. इकडे बाहेर आलोय आम्ही सध्या दुकानामध्ये जाण्यासाठी. इशिका पळते पुढे पुढे आणि इशिकाच्या मागे इशिकाचा फ्रेंड. हे आमच्या गल्लीतला आहे आणि हो इशिकाच्या मागे मागेच राहते. हो कुत्री आहे. पाऊस पडत आहे, बाहेर आलं तर थोडासा हलका हलकासा पाऊस लागत आहे. पटकन जाऊन लवकर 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 यायचं आहे. हे बघा तिच्या मागे कशी पळते. तर आता इथे आता पिक्चर सुरू झालेला आहे, तर आता पिक्चर एन्जॉय करणार आहोत. ये
येस! आज पिक्चर लागलाय, आज पिक्चर पिक्चर बघणार, न्यू टीव्ही.
काय काय खाणार?
आम्ही देखील पिक्चर सोबत खायला खूप काही आणलेलं आहे, दाखवते. दुकानामध्ये गेल्याच्या नंतर व्हिडिओ करायचं लक्षात राहिलं नाही आणि खूप घाईघाईने पळत आलो. बघा तुम्ही, मस्त घाम आलेला आहे आणि आमच्याकडे त्या पाऊस पण चालू आहे. हे बघा, चिप्स आणले आणि कोल्ड्रिंक्स आणलेत, सोबत केक पण आहे. तर चला पिक्चर एन्जॉय करूया, भेटूया पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.